त्या लवले अजून गेलाय नाही तो हाय तो.
खर तर हे मैदान अजिबात पळणार नाहीत, त्यामुळे गब्बर, चन्या, ठाकूर ही सगळी बैल वाड्यातच आहेत. हो राजा, या ठिकाणी नाद करायचा नाही. आर्णव सचिन हरेकर नावाने धावणारी जोडी, ज्या जोडीचा ज्या सतत प्रयास केला आणि मित्रांनो सुटायला खूप वेळ झाला आणि याचाच परिणाम आपल्याला निकालावर दिसून येतोय.
हा आतला आहे ना बैल बघत, अरे फसवला, आतनं आले झेंड्याच्या आतनं आले.
जोडी बाद. चला जोडी नंबर 14 वल्लभ महानगरी.
कोणूही म्हणाला
इथे काय कर कुमार असतो नंबर होता पण.
डावीकडे पळायला आला सावकार, उजवीकडे पळायला आला वेगाचा बादशाह लाडक्या आणि जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव.
तो बघ तो काय करायला त्या बैलांना, तो बघ बैलांना कोण धरायला काय बघ कसं बैल आहे बघ.
हो लाडक्या, चालला जोरात, अतिशय जबरदस्त वेगात जोडी पळते. या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतो लाडक्याचा वेग बघा आणि त्याला घेऊन येतो तो सावकार. हो सावकार, जबरदस्त जोडी पळते. गुलाल किंग म्हणून छोट्या जाधव. नाद करायचा नाही.
अरे पडणार बैल, पडलं बैल, अरे गेलं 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 गेलं.
अति जोरदार जोडी पळते मित्रांनो.
1844.
1844. मैदानी लाल मातीचा खेळ चालू असेपर्यंत निश्चितच पारदर्शक स्पर्धा त्यांच्याकडून होतीये.
ही बघ आता ही जोडी बघ बघ
एक जबरदस्त वेगाची जोडी.
आई सर धावतो ना
डावीकडे पळायला येतोय हसलाई देवी प्रसन्न जितू दादा आवेरे वरवेली ग्वादरकरांचा बुलेट आणि उजवीकडे पळायला आला उंचीनं लहान परून कीर्तीनं महान असलेला भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू दादा लाड यांचा बावड्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड. बघूया बुलेट
तू बघ बघ तू फक्त आई जरा तू.
जबरदस्त वेग आहे बघा कसा छोटा पोहतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे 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 पुढे. घे बावड्या लाड, घे बावड्या लाड, घे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव.
गेला गेला बाहेर.
आला आला बघा छोटा कसा पळतोय.
पण्या मोबाईल आत घे, पण्या मोबाईल टाकून जाय.
अतिशय सुंदर जोडी पळते.
ए बुलेट बुलेट आज जो गेला बुलेट चालाचे
कडा येतोय त्यामुळे वेळ वाढतोय. 20-08. तुमचं नियोजन झालं, दुर्दैवानं तो आजारी पडला. त्यानंतर भारतचं नियोजन झालं, सकाळी त्यांच्या घरात दुर्दैवी घटना घडली, पण लगेच आपण रावणच्या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. जोडी आली मैदानात. उजवीकडे पळायला आला पांढरा दादा गुरवचा लाडका सुंदर आणि डावीकडे पळायला आला महाकाली कुंभारली एक्सप्रेस शंकर. जोडी मात्र आज दिली जाते देवा गुरवकडे, कारण मुन्ना गुरव स्टेजवर पाहुणे आहे.
अरे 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 अरे
थांब सुंदर हो.
पब्लिक बरेचसं गेलं नाही.
आज नाही, आज कुंभार एक्सप्रेस थंडावलेली आहे रे, नाहीतर उभा.
उभा राहणार तो. हा.
नाही नाही नाही, अजून नाही त्याची उभी नाही तेवढी.
काय मेला? हो, काय मध्ये आहे तो, फक्त आवाज देत नाही मग.
ए सुंदर, चल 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 चल, सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे देवा, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे.
त्या पांढऱ्याला
आणि आता घे सुंदरला आत घे.
त्याच्या बैलाचा रो
देवा पुढे उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठला उठला देवा उठला. रा दुर्दैव, बैलांचा वेग बघा काय आहे. ड्रायव्हर सुद्धा बैला आली 18-19 सेकंदात. बिगर ड्रायव्हर मुन्नाने डोक्यावर जोरात हात होणार आहे. जेटींची जोडी आली बघा, सुलतान जेटी देवरुख.
शंकर आणि
पिलनकर आपण तयार व्हायचं. हा या जेटी पुढे घ्या. उजवीकडे पळायला आला जेटी साहेबांचा लाडका शंभू आणि डावीकडे पळायला आला कोसुमकरांचा शंकर. हे सुद्धा कायम गुलालात राहणारी जोडी आहे. सलग 3 मैदानात पहिला नंबर केलेली जोडी आहे. कोसुमकरांचा शंकर आणि कांजीवरातल्या जेटींचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर विहांग जाधव.
बैल कुठं असं.
घरच्या जोडीला ही जोडी बाहेर काढणार का बघूया. ए शंकर शंभू, चल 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 चल. शंभू आणि शंकरचा अवतार पळतोय. अतिशय सुंदर.
झेंडा जो कोलसा केली झेंड्याचा.
शेवटचा झेंडा लागला जोडी बा. बैलांचा वेग बघा काय आणि बघा जबरदस्त होतोय.
आता पडला, हा पडला.
आला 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 या ठिकाणी
पडणार, पडणार, जो पडणार गेला.
जबरदस्त जोडी पळवली सौरभनं 21-4.
21